श्रावणात येणाऱ्या शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्यात येते. श्रावणात येणारा प्रत्येक शुक्रवार हा शिवासह जिवती मातेला समर्पित आहे. जरा जिवंतिका पूजन कसे करावे, व्रत कसे कराल हे जाणून घेऊया. जरा जिवंतिका पूजन करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते असा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. ही पूजा मुलांच्या रक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आई करते. श्रावण शुक्रवारी कुलदेवी आणि देवी लक्ष्मीसह जरा जिवंतिका पूजन करावे. यामध्ये फुले, आघाडा, दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले एकवीस मण्यांचे कापसाचे वस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षता लावून जरा जिवंतिका पूजन केले जाते. पूर्णाचे पाच, सात किंवा नऊ असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती म्हटली जाते. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळे ठेवून दूध, साखर आणि चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिचे औक्षण करून आरती म्हटल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण केले जाते. त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. पौराणिक कथेनुसार मूळची राक्षसी असणारी जरा राक्षसी मगध देशात राहत होती. त्यावेळी मगधच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यामुळे जन्मतःच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसीने या बाळाचे दोन वेगवेगळे भाग एकत्र करून त्याला पुन्हा जीवदान दिले. म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. यानंतर मगध राज्यात या राक्षसिनीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरामध्ये आरोग्य, धन, सुख समृद्धी लाभते असे म्हटले जाते. श्रावणातल्या प्रत्येक दिवसाचे महत्त्व आणि त्यानुसार व्रताचरण हिंदू धर्मशास्त्राने आखून दिले आहे. या व्रतांमुळे केलेले धर्माचरण मनाला दीर्घकाळ प्रसन्नता देणारे ठरते. हे आपण आपल्या आई आजीकडून अनुभवले आहे. फार ओढाताण न करता आपणही शक्य तेवढा हा संस्कृतीचा वसा जपण्याचा आणि पुढे हस्तांतरित करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.